Champs fame Kartiki Gaikwad आपली सगळ्यांचीच आवडती आहे. कार्तिकीने काही महिन्यांपूर्वी एका गोंडस मुलाला जन्म दिला. कार्तिकीचा मुलगा कसा दिसतो, त्याचे नाव काय, याची उत्सुकता तिच्या चाहत्यांना लागलेली होती. कार्तिकीने आता तिच्या मुलाचं नाव आणि त्याची झलक तिच्या चाहत्यांना नुकतीच दाखवली आहे आणि ही झलक खूपच खास आहे, कारण एका अंगाई गीताद्वारे तिने तिच्या मुलाची झलक तिच्या चाहत्यांना दाखवली आहे. नीज बाळा हे अंगाई गीत कार्तिकीने गायले असून या अंगाई गीताला संगीत तिचा भाऊ म्हणजेच kaustubh gaikwad ने दिलं आहे. या गाण्यामध्ये आपल्याला कार्तिकी, तिचा पती रोनित पिसे आणि त्यांचा मुलगा रिशांक यांना पाहायला मिळत आहे. हे गाणं रसिकांच्या भेटीस आल्यानंतर कार्तिकीचा मुलगा अगदी कार्तिकीसारखा दिसतो असे तिचे चाहते तिला कमेंटद्वारे सांगत आहेत. 2020 साली कार्तिकीचं लग्न झालं. कार्तिकीने लग्नाच्या 3 वर्षानंतर म्हणजे 14 मे 2024ला एका सुंदर बाळाला जन्म दिला. हे बाळ तिच्या आईप्रमाणेच खूपच सुंदर असल्याचे तिचे चाहते तिला आता कमेंटद्वारे सांगत आहेत. कार्तिकीचा पती रोनित हा बिझनेसमॅन असून त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर देखील आपल्याला नेहमी कार्तिकी आणि त्याचे फोटो पाहायला मिळतात. कार्तिकीचा मुलगा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.